सिल्लोड सोयगाव 104 विधानसभा मतदारसंघातील तालुक्यात एकूण 79.98% मतदान, 286332 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. सहसंपादक सलीम कुरेशी. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या शिवना गावात एकूण 80% मतदान झाले. एकूण 11,542 मतदारांपैकी 8,993 मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजावलाय. मतदान केंद्रात वयोवृद्धही मतदानाचा हक्क बजावलाय. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या शिवणामध्ये एकूण 13 बूथ संख्या असून मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी अजंठा पोलीस ठाण्याच्या वतीनं मतदान बूथवर चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता व बीएसएफचे जवान देखील तैनात करण्यात आले होते.
क्या बोलना चाहते हैं मतदान के बारे में?
एक वार्ड में सबसे ज्यादा वोटिंग होंगी.
सबसे ज़्यादा वीडियो में तू ज़्यादा. मतदान झाला, याच्याबद्दल आपण काय बोलणार? आपला परिचय.
आता या बूथवर एकदम शांततेत मतदान चालू आहे आणि जवळपास आमची प्रामाणिक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की 80 ते 90% मतदान व्हायला पाहिजे. आता जवळपास असे आमच्या अपेक्षेवर 80% मतदान होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. अजून अर्धा अर्धा ते पाऊण तास बाकी आहे.
शाळा जुनी इमारत खोली क्रमांक 5 शिवना येथे 4 बूथ होते. ते 165, 166 आणि 167, 168 यापैकी 166, 65मध्ये 78.32 मतदान झालेलं आहे. 166मध्ये 80% झालेलं आहे. 167मध्ये 77% आणि 168मध्ये 75.36% मतदान झालेलं आहे. अत्यंत शांततेनं आणि एकदम सुरळीत अशा पद्धतीने इथे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
सर, काय म्हणाल आजच्या निवडणुकीबद्दल?
आजची निवडणूक खरं म्हणजे मतदानाचा पवित्र मतदानाचा हक्क बजवताना लोकांमधला उत्सव पाहिल्यानंतर मला निश्चित वाटतं कमी विजय होईल.
विक्रम तोडणार.
विक्रमी विक्रमी मताने.